<laughs> नख बघितली का? नख बघितली का कशी आहेत? कसा वाघ आहे. हम्म? कसा वाघ आहे हा वाघोबा. ओ वाघोबा, लाडोबा, ई लाडोबा. हम्म? कुठे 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 बदमाश, ई बदमाश, <laughs> क्युटी पाय. हम्म? किती गोडगोड नाकू आहे रे तुझं लुबडे. हम्म? खूप बदमाश आहे बदमाश. मम्मा बसली का लगेच येऊन बसतो. हा आज तर डालकोच शोधलंय माझ्या बाळाला. हां, त्यासाठीच आणलंय लाडू ते फक्त. मै लाडोबा, मै लाडोबा, आज शिकार नाही शोधली? हं? चिवताई बोलवते का तुला? चिवताई म्हणते ये म्हणे मला पकडायला. नाही यायचं? हं? नाही यायचं का चिवताईला पकडायला? जाऊ दे, कॅन्सल. बरं हो जायचं. हो पुढे जायचं, हो पुढे जायचं. नका बघा आमचे, नका बघा, नका. <laughs> चिकडी बुकडी, म्हणजे बुकडी, <laughs> म्हणजे सोनू तू मम्मासाठी नका काढत नाही बाळ. असं बाळ आहे, अगो बाळ आहे, अगो नटखट आहे नटखट. आवाज येतो खेळायला. का शाणा झालाय तो. काय करू मी याचं? प्रेमात वेडी झाली मी याच्या. हं? <laughs> माणसांच्या प्रेमात पडण्यापेक्षा यांच्या प्रेमात पडलेलं नक्कीच चांगलं. रिटर्न हंड्रेड पर्सेंट मिळणार. माणूस शंभरात एखादा आहे जो जाणीव ठेवणार असं. मी भरभरून प्रेम देणार आपल्याला. हो ना शोनी? वा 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 वा, काय मस्त झुलते का. हा हा, क्या बात आहे, क्या बात आहे. मन तुझं जलतरंग लहरी तुझी चाल, दरवेळी वेगळी वाटते ओळखीचं. चल, मला नाही आलं लाडू. माझी सोनी सोनी, माझी सोनी सोनी, क्युटी पाय, लव you. मम्माला आबू कर, आबू कर मम्माला. कशा आबू करते तू? सोने, सोना, सोना, सोना. हा जाबू करते तू, कशा आबू करते लुबडी. <laughs> शेपटी खाते, शेपटी खाते. कुठे शेपटी लाडूची?
हो नटखट कृष्णा माझा. हा नटखट आहे, नटखट. हा नटकुटू आहे, नटकुटू. बापरे बापरे. अच्छा अच्छा. <laughs> काय असतंय असं? हं? कसं बसलंय त्या शेपटीला बघ, कसं शेपटीबरोबरच खेळायचंय त्याला. <laughs> पकड तिला लाडू, पळून जाईल ती. पकड पकड पकड, शेपटूला पकड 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 पकड. अगं पकड ग ती, चालले चाल ग ती. पकड ना ग सोना, पकड ना ग लाडू, पकड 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 पकड. पकडली रे बो, निशाणा लागला रे बो, निशाणा लागला रे बो. कशी पकडते तू, कशी पकडते तू, कशी पकडते तू, कशी पकडते, कशी पकडते, कशी पकडते, कशी पकडते, कशी पकडते. <laughs> सोनपापडी. काय खेळ आहे बाबा आजचा, वेगळाच खेळ आहे. हं हं पकड तिला, पकड. सोनपापडी, सोनपापडी ती सोनपापडी, क्युटी पाय ती. मम्माची वाट बघतो, कधी फ्री होणार मम्मा आणि कधी येऊन बसणार. माझं सोनूला बाळ, हे माझं सोनूला येते, माझं सोनूला येते, हे गुंडूला बाळ.